तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलमध्ये Knowledge Factory Official मध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो असणार आहे ठाणे महानगरपालिका भरतीमध्ये जे ऑनलाईन फॉर्म आहेत ते ऑनलाईन फॉर्म कसे फिल करायचे आहे त्याच्याबद्दल असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलवर जाऊन वेबसाईट टाईप करायची आहे thanecity.gov.in. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला ही डायरेक्टली अशी विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये तुम्हाला फ्रंटला जे दिसेल पदभरती 2025 ऑनलाईन फॉर्म, त्या ऑनलाईन फॉर्मवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्या ऑनलाईन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक समोर एक पेज दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन क्लिक here याच्यावरती क्लिक करायचे आहे. थोडंफार लोडिंग झाल्यानंतर तुम्हाला विंडो जी आहे ती ओपन होऊन जाईल. सो अशी विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला जी तुमची पर्सनल डिटेल्स आहे, फर्स्ट तुम्हाला ऑप्शन येईल पर्सनल डिटेल्स, तुमची स्वतःची माहिती तुम्हाला इथं पूर्णपणे लिहायची आहे. तर कॅन्डिडेट फर्स्ट नेम, जे उमेदवार आहे त्याचं पहिलं नाव, उमेदवाराची मिडल नेम, उमेदवाराचे आडनाव, उमेदवारांच्या वडिलांचे नाव, मदर नेम. ह्याच्यानंतर have you ever change your name, तुम्ही तुमच्या नावामध्ये बदल केला आहे का, असेल तर येसवर क्लिक करा, नो असेल तर नोवर क्लिक करा. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती तुम्हाला एंटर करायची आहे. डेट ऑफ बर्थ एंटर केल्यानंतर तुम्हाला बाजूला तुमचे एज कॅल्क्युलेशन होऊन जाईल. त्याच्यानंतर खाली येऊन तुम्हाला तुमचे जेंडर आहे ते जेंडर तुम्हाला एंटर करायचे आहे. जेंडर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. सेम ॲज it is दुसऱ्या वेळेस तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कन्फर्मेशन करायचा आहे. त्याच्या खाली जे ऑप्शन आहे ते तुम्हाला अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर, पर्यायी मोबाईल क्रमांक, कोणाचा दुसऱ्याचा घरच्यांचा मोबाईल नंबर असेल तर तो तुम्हाला तो एंटर करायचा आहे. त्याच्या बाजूला आहे ईमेल ॲड्रेस, परत एकदा सेम ईमेल ॲड्रेस तुम्हाला लिहायचा आहे.
ते एंटर केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन येईल, have you done graduation from open university. तुम्ही मुक्त विद्यापीठामधून तुमची पदवीचे ग्रॅज्युएशन केले आहे का, शिक्षण घेतले आहे का? तर येस असेल तर येसवर क्लिक करा, नो असेल तर नोवर क्लिक करा. त्याच्या खाली आहे माध्यमिक शालांत परीक्षा क्रमांक, तुमचा SSC दहावीचा जो सीट नंबर असेल तो तुम्हाला एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही दहावी कोणत्या वर्षी आणि कोणत्या महिने पास केली आहे. त्याच्या खाली ऑप्शन आहे, हे जे आपण ऑनलाईन फॉर्म भरत आहे तर याच्या ज्या परीक्षा होणार आहे ठाणे महानगरपालिकेच्या, त्यासाठी तुम्हाला 3 सेंटर चूज करायला देणार आहे. तर 3 सेंटर तुम्हाला कुठे कुठे पाहिजे त्यासाठी तुम्हाला इथं ऑप्शन चूज करायचं आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल मी ठाणेच चूज केलं, त्याच्यानंतर बाजूला मी मुंबईच चूज केलं, त्याच्या बाजूला मी पुणे चूज केलं आहे. असे 3 वेगवेगळे ठिकाणं तुम्हाला चूज करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जनरेट OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. जनरेट OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा येईल. हा कॅप्चा तुम्हाला आहे तसा खाली फिल करायचा आहे. हा फिल केल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP तुमच्या मोबाईलवर येईल. तो OTP तुम्हाला या ब्रॅकेटमध्ये टाकायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर तुम्हाला खाली जे ग्रीन कलरचं दिसतं व्हॅलिडेट OTP, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर डिक्लेरेशन आहे, त्याच्यामध्ये I agree, मी सहमत आहे वर क्लिक करून तुम्हाला रिव्हेरीफाय करायचं आहे. या रिव्हेरीफायमध्ये तुम्ही आत्तापर्यंत जी डिटेल इथे फिल केली आहे ती डिटेल बरोबर आहे का ती एकदा तुम्हाला तपासायची आहे. सो तुम्हाला तुमचे नाव बघायचे आहे, तुमचे आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, जन्मतारीख, मोबाईल, ईमेल ID जे सगळे आहे ते, आणि हे सगळे बरोबर असेल तर तुम्हाला त्याच्यासमोर एक ब्रॅकेट दिसत आहे, त्या ब्रॅकेटमध्ये करेक्टचे जे चिन्ह आहे ते करेक्टच्या चिन्हावर तुम्हाला टिक मार्क करायचे आहे. ते टिक केल्यानंतर सगळे झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा खाली एक कॅप्चा येईल, परत एकदा तो कॅप्चा तुम्हाला एंटर करायचा आहे. तो कॅप्चा एंटर करून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. हे सबमिट झाल्यानंतर तुमची पूर्णपणे डिटेल्स ही सबमिट झालेली आहे असं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन झालं आहे. हे सगळे तुमची डिटेल्स फिल झाले आहे आणि तुमचं रजिस्ट्रेशन झालं आहे. याच्यानंतर आपल्याला आता अप्लाय फॉर पोस्ट या ऑप्शनवर जायचं आहे. याच्यावर जाऊन तुम्हाला क्लिक here to apply.
Click here to apply केल्यानंतर तुम्हाला जी पुढची विंडो ओपन होईल त्याच्यामुळे तुम्हाला फर्स्ट येईल ॲप्लाय पोस्ट, कोणत्या पदासाठी तुम्ही ॲप्लाय करत आहात. तर आपले जे 65 पद आहे त्याच्यामध्ये ज्या पण पदासाठी तुम्हाला ॲप्लाय करायचं असेल त्या पदामध्ये तुम्ही एंटर करू शकता. ते पदावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचा खाली पोस्टल कोड येईल. त्याच्यानंतर तुम्ही जी डिटेल्स आतापर्यंत भरली आहे ती पूर्णपणे डिटेल्स येऊन जाईल. मॅरिटल स्टेटस, तुमचे लग्न झाले नाही झाले ते इथे एंटर करा. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन, कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवार तुम्ही आहात का? यस असेल तर यस, नो असेल तर नो. त्याच्यानंतर बाजूला are you domicile of Maharashtra state, तुम्ही महाराष्ट्र चे रहिवासी आहात याचा तुमच्याकडे काय दाखला आहे का? असेल तर येसवर क्लिक करा, नसेल तर नोवर क्लिक करा. त्याच्याखाली डोमेसाईलचं certificate, birth certificate, school leaving certificate, जन्माचा दाखला, डोमेसाईल दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, ह्याच्यापैकी जे पण तुमच्याकडे असेल त्याचे नाव तुम्ही खाली एंटर करू शकता. त्याच्यानंतर जो पण तुमच्याकडे दाखला आहे तो तुम्हाला कधी दिला आहे त्याच्यावरती डेट असते एक दाखल्यावरती, ती तुम्हाला इथं एंटर करायची आहे. त्याच्यानंतर लास्ट ऑप्शन आहे त्याच्यामध्ये domicile, birth certificate, school leaving, याच्यापैकी तुम्ही जे पण सिलेक्ट केले असेल त्याच्यामध्ये एक बारकोडच्या इथे एक अनुक्रमांक असतो, तो अनुक्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर कास्ट कॅटेगरी, if जर का तुम्ही कोणत्या कास्टमध्ये असाल तर ते तुम्हाला कास्ट इथे एंटर करायचे आहे. त्याच्याखाली आहे कॅन्डिडेशन आयडेंटिफिकेशन मार्क, ओळखीची खूण. तर तुमच्या अंगावर कुठे पण काही ओळखीची खूण असेल तर तुम्ही इथं एंटर करू शकता. कंपल्सरी नाही आहे, पण असेल तर तुम्ही एक एंटर करून टाका. याच्यानंतर do you have a PAN card, तुमच्याकडे जर का पॅन कार्ड असेल तर तुम्ही पॅन कार्डवर क्लिक करा. पॅन कार्डवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे पॅन कार्ड नंबर जो असेल तुमचा तो एंटर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूला name on a PAN card, pan कार्डवर तुमचे जे नाव आहे सेम ॲज it is तसे नाव तुम्हाला एंटर करायचे आहे. त्याच्या खाली ऑप्शन आहे do you have a driving licence, तुमच्याकडे जर का ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्सचा जो नंबर असेल तो तुम्हाला एंटर करायचा आहे. जी पण डिटेल्स असेल ती तुम्हाला फिल करायची आहे.
त्याच्यानंतर खाली तुमच्याकडे जर का वोटर ID असेल तर वोटर ID number, तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर पासपोर्ट, बँक पासबुक, तुमचे जे बँक पासबुक आहे ते तुम्हाला एंटर करायचे आहे. बँक पासबुकवर तुमचे नाव काय आहे, तुमच्या बँकेचे नाव काय आहे आणि तुमचा अकाउंट नंबर, हे सगळे तुम्हाला फिल करायचे आहे. ते फिल केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात खाली जो स्क्वेअर बॅग दिसतो आहे, I am voluntary submitting my identity proof, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करू शकता तुम्ही. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमची पर्सनल डिटेल फिल झाली आहे. याच्यानंतर ॲडिशनल डिटेल, ॲडिशनल डिटेलमध्ये जे थोड्याशा जागा रिझर्व आहेत त्या आहेत ठाणे महानगरपालिका कर्मचारी, ex fireman, ex serviceman, sorry ex serviceman, खूप सारे असे जे कोटे आहेत ते, तर त्यांच्यासाठी पूर्ण डिटेल्स आहेत. तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे तुम्ही मुलगा मुलगी आहात का, केंद्र राज्य सरकारचे कर्मचारी तुम्ही आहात का, प्रकल्पग्रस्त तुम्ही आहात का, तुम्ही जर का खेळाडू असाल तर खेळाडूवर तुम्ही क्लिक करू शकता. सो ही सगळी ॲडिशनल डिटेल आहे, ती तुम्हाला येस ऑर नोवर क्लिक करायचं आहे. तुम्ही यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी अप्लाय केलं आहे का. याच्यानंतर ऑर्डर डिटेल्समध्ये आहे की तुमच्यावर काय क्रिमिनल चार्जेस आहेत का, कोणता गुन्हा तुमच्यावर आहे का, कोणता गुन्ह्याचा खटला तुमच्यावर चालू आहे का, या सगळ्या डिटेल्स तुम्हाला फिल करायचे आहे. या सगळ्या डिटेल्स फिल केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा जो विंडो ओपन होईल त्याच्यामध्ये तुम्हाला असणार आहे तुमची कम्युनिकेशन डिटेल, म्हणजे तुमचा पत्र व्यवहाराचा पत्ता, तो तुम्हाला पहिल्या ह्याच्यामध्ये फिल करायचा आहे. असे तुम्हाला दोन ॲड्रेस फिल करायचे आहे. असे कंपल्सरी काही नाही, बट तुम्हाला एक ॲड्रेस हा तुमचा इथं एंटर करायलाच लागणार आहे. सिलेक्ट कंट्री इंडिया, तुमचं जे स्टेट असेल ते तुम्ही स्टेट एंटर करा. त्याच्यानंतरचे जे ऑप्शन आहे ते म्हणजे जिल्हा, त्याच्यानंतर पिनकोड, पोस्टल कोड. त्याच्या खाली येते की तुमचा जो पत्रव्यवहाराचा पत्ता आहे तोच तुमचा कायमचा पत्ता आहे का, असेल तर येसवर क्लिक करा, नसेल तर नोवर क्लिक करा. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. पुढचं जे ऑप्शन आहे ते आहे क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स. तो तुम्हाला मराठी भाषेचे नॉलेज आहे का, येस असेल तर येस, नो असेल तर नो. खाली आहे तुमचा दहावीचं जे तुमचं शिक्षण झालं होतं तो बोर्ड कोणता होता, ती शाळा जी होती दहावीची त्या शाळेचे संस्थेचे नाव तुम्हाला एंटर करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. किती तुम्हाला गुण प्राप्त झाले होते दहावीला, कितीपैकी परीक्षा होती, पर्सेंटेज आपोआप कॅल्क्युलेशन केले जाईल. त्याच्यानंतर जसे तुम्ही दहावीचं केलं सेम ॲज it is तुम्हाला बारावीचं पण करायचं आहे. बारावी तुमचा कोणता बोर्ड होता, बारावीमध्ये तुमची जी शाळा होती, कॉलेज होती, त्या कॉलेजचे नाव, पर्सेंटेज ऑर ग्रेड तुम्हाला काय ऑप्शन होतं ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. किती गुण तुम्हाला प्राप्त झाले आहे, कितीपैकी झाले आहे, पर्सेंटेज कॅल्क्युलेशन होऊन जाईल. त्याच्यानंतर इयर ऑफ पासिंग, तुम्ही कोणत्या वर्षी बारावी उत्तीर्ण झाला आहात, तसे सेम डिप्लोमा डिग्रीचे. त्याच्यानंतर खाली आपल्याला ऑप्शन येत आहे तुम्ही MSCIT परीक्षा उत्तीर्ण आहात का. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करू शकता. या सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंटेशनचं येतं आहे. सो सगळ्यात पहिलावाला आपला आहे की तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो इथे अपलोड करायचे आहे. तुम्ही क्लिक करू शकता, कॅप्चर करून कॅमेऱ्याने व्हिडिओ फोटो काढू शकता. त्याच्यानंतर आहे तुम्हाला अपलोड फोटोग्राफ, तर तुम्हाला फोटोग्राफ जो आहे तो तुमचा इथे अपलोड करायचा आहे. ह्याच्यामध्ये एक ध्यान ठेवा की आहे ना, तुम्हाला जो फोटोग्राफ आहे तो 80 KB ते 200 KB यामध्येच तुम्हाला फोटोग्राफ असेल, त्याची साईज पाहिजे तेव्हाच तो कुठे अपलोड होईल, 80 KB ते 200 KBमध्ये. त्याच्यानंतर पुढचं आहे तुमचं सिग्नेचर, तर सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर सिग्नेचरचे पण आहे, त्याचे पण एक क्रायटेरिया आहे सिग्नेचरचा, की सिग्नेचर जी आहे ती तुम्हाला 10 KB ते 80 KBमध्ये आणि JPEG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला पाहिजे.
सो हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत, या सगळ्या डॉक्युमेंटचे इथे खाली जे दिले आहे ते तुम्ही बघू शकता. 100 KB ते 2 MBपर्यंत JPEG आणि PDF फॉर्मॅटमध्ये. सो प्रत्येकाचे असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. सो ते तुम्ही एकदा बघा. त्या क्रायटेरियामध्येच तुम्हाला ते फोटो डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, तरच ते अपलोड होतील. जर का तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये अपलोड केले नाही तर ते डॉक्युमेंट अपलोड होणार नाही. सो ह्याच्यासाठी एक चांगली पद्धत आहे की तुमच्या फोटोची साईज जी असेल ती खूप मोठी असेल तर तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स आहेत. प्ले स्टोअरवरती खूप सारे ॲप्स पण आहेत जे फोटो जे आहेत फोटोची साईज कमी करून देतात. सो ते ॲप तुम्ही घेऊ शकता. खूप साऱ्या साईट्स आहेत, त्याच्यावर तुम्ही जाऊ शकता आणि तुमची हा जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये जे फोटो पाहिजे ते फोटो तुम्ही अपलोड करू शकता. MSCIT certificate 100 KB ते 2 MBमध्ये त्याची साईज पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहे. या सगळ्या गोष्टी अपलोड केल्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशनचं ऑप्शन येईल. ते डिक्लेरेशनचे स्क्वेअर बॉक्स असेल त्या स्क्वेअर बॉक्सवर क्लिक करा. या डिक्लेरेशननंतर तुम्हाला सगळ्यात लास्ट जे पेमेंटचे ऑप्शन असणार आहे. सो राखीव गटासाठी एक 900 रुपीज पेमेंट आहे आणि खुल्या गटासाठी 1000 रुपये पेमेंट आहे. ते परीक्षेचे पेमेंट तुम्हाला करायचे आहे. ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. तो पेमेंटसाठी 2-3 ऑप्शन आहेत, त्यापैकी तुम्हाला जो वाटेल त्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचे पेमेंट होऊन जाईल आणि तुमचा फॉर्म भरला जाईल.